ठाणे परिवहन सेवेतून प्रवास करताना आता ठाणेकरांना मोबाईल ॲपद्वारे तिकिटाची सेवा उपलब्ध करून दिली जाणार आहे. तसंच मोबाईल ट्रॅकिंगमुळे प्रवाशांसाठी दैनंदिन, आठवड्याचे आणि पंधरवड्याचे पास उपलब्ध करून देण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. परिवहन समितीचे सभापती विलास जोशी यांनी ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांना सातशे अठरा कोटी चौऱ्याहत्तर लाखाचा परिवहनचा अर्थसंकल्प सादर केला. परंतु आयुक्तांनी सादर केलेल्या पालिकेच्या अर्थसंकल्पात परिवहनसाठी विविध योजनांचा समावेश करण्यात आला आहे. तर परिवहन अनुदानापोटी पालिकेकडून चारशे अठ्ठावन्न पूर्णांक शहाण्णव कोटी मागितले होते, परंतु पालिकेनं पहिल्या टप्प्यात दोनशे साठ कोटीच देण्याचं प्रस्तावित केलं आहे. ठाणे परिवहनच्या ताफ्यात एकशे तेवीस इलेक्ट्रिक बस दाखल झाल्या आहेत, तर आणखीन शहाऐंशी बस दाखल होणार आहेत. तर पी एम ई योजनेअंतर्गत परिवहनला आणखीन शंभर इलेक्ट्रिक बसचे बळ मिळणार आहे. तर दुसरीकडे दर्जात्मक सुधारणासाठी प्रयत्न करण्याचं पालिकेनं प्रस्तावित केलं आहे. त्यानुसार पालिका शाळेतील विद्यार्थ्यांना घरापासून शाळेचं ठिकाण या प्रवासाचा आढावा घेऊन ज्या शाळेची विद्यार्थी पटसंख्या अधिक असेल त्या ठिकाणी अतिरिक्त बसफेऱ्या वाढवणं, आर टी ओ आणि वाहतूक पोलिसांशी समन्वय साधून अवैध खाजगी वाहतुकीला आळा बसवण्यासाठी प्रयत्न, where is my T M T bus या ॲपच्या माध्यमातून परिवहनची बस कुठे आहे याची माहिती उपलब्ध होणार आहे.